Chaitrapalvi Maruti Chitampalli लिखित पुस्तकाचा क्रमशः भाग 10वा वाचन करत आहोत. पुढे योगायोगाने वनविभागात नोकरीला लागलो. भारतभर हरणांचे कळप पाहत त्यांचा अभ्यास करीत राहिलो. आईने पेरलेल्या बीजाचा आता वृक्ष झाला होता. ग्रंथाग्रंथातून हरणाविषयी माहिती शोधत होतो. तो भारतवर्षाचा सुवर्णकाळ होता. त्या काळात हजार हजार हरणांचे कळप मुक्तपणे संचार करीत. पूर्व पश्चिम, दक्षिण उत्तर अशा अष्टदिशातून ते आढळून येत. अशाच काळातील ते वर्णन असावे. मनुस्मृतीत त्याचा उल्लेख आला आहे. कृष्णासारस्तु चरती मृगो यत्र स्वभावतः सज्ञेयो यज्ञीयो देशो म्लेंछ देशस्ततः परा. जेथे काळवीट निसर्गतः संचार करीत आहेत तो यज्ञीय देश समजावा. त्या व्यतिरिक्त म्लेंछ देश होय. शिकारी लोकांनी हरणांविषयी लिहिलेले ग्रंथ वाचले. जे हत्या करतात त्यांना मृगाचे सौंदर्य काय कळणार? स्वतः तर शिकार करीत, परंतु त्यांनी चित्त्याकडूनही शिकार करून घेतली. अकबराने हरणांची शिकार करण्याकरता 1000 चित्ते पाळले होते. कुठे मनोरंजनासाठी तर कुठे त्यांच्या मांसासाठी हरणांची शिकार केली जाई. चित्ते आणि लांडगे हरणावर उपजीविका करीत. हरणांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण ठेवीत निसर्गानेच ही योजना केली होती. कौटिल्याने अर्थशास्त्रात म्हटले आहे की मृगया, मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयी राजाने अतिरेक करू नये. साम्राज्य बदलत गेली. नंतर ब्रिटिशांचे राज्य आले. ब्रिटिश शिकाऱ्यांनी वन्य प्राण्यांची अनिर्बंध हत्या केली. त्यांचे साम्राज्य गेल्यावर आपणही त्यांचेच अनुकरण केले. पहिल्यांदा हरणांचा निवास असलेल्या माळरानांचा विध्वंस केला. शेतीसाठी त्यावर अतिक्रमण केले. गुरे चराईसाठी माळरानांचा उपयोग केला. हरणांच्या कळपांचे घरबळकावून घेतले आणि त्यांना वाऱ्यावर सोडून दिले. मग आपणच ओरड करू लागलो की ती हरणे शेतीचे नुकसान करतात. हा प्रकार म्हणजे चोराच्या उलट्या बोंब्या होत्या. याच संक्रमण काळात चित्ते नामशेष झाले. संरक्षणाच्या नावाखाली त्यांची हत्या केली. नंतर लांडगे नाहीसे झाले. बिचारे ते माळरान सोडून धनगरांच्या मेंढरांच्या कळपात राहू लागले. धनगरांनी लांडगा आला असे ओरडून त्यांची लांडगे तोड चालू केली. अशाच काळात लांडग्यांविषयी एक वाक्प्रचार ऐकू येऊ लागला. लांडगे आता दुर्मिळ झाले आहेत, परंतु माणसातले लांडगे मेंढ्यांचे कातडे अंगावर ओढून मेंढ्यासारख्या जनसमूहात वावरत आहेत. पूर्वी देशभर दिसणारे हरणांचे कळप क्वचितच कोठे दिसतात. आता ती पाहायला मिळतात की ती अभयारण्यातून अथवा राष्ट्रीय उद्यानातून. असा एक काळ येईल की त्या पिढीतील मुलांना काळवीट व हरणे यांची चित्रे पाहून समाधान मानावे लागेल. एकूणच आपले वाचन कमी झाले आहे.
डेव्हिड ॲटनबरोच्या फिल्ममधून किंवा अलीकडे डिस्कवरी, ॲनिमल प्लॅनेट किंवा नॅशनल जिओग्राफी चॅनलवर घरबसल्या आपणाला प्राणीसृष्टी पाहायला मिळते. माहिती खूप मिळत आहे, त्यावर आपली पोपटपंची चालू आहे. वन्यजीवाविषयीच्या आपल्या संवेदना हरवून जात आहेत, परंतु ज्ञान अनुभवाने मिळते. त्यासाठी रानावनात जाऊन हरणे पाहावी लागतात, याचा मात्र आपल्याला विसर पडत आहे. आफ्रिकेतील जंगलात चिंपांझी या प्राण्याविषयी ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता जेन गुडाल या विदुषीला त्यांच्या कपाळाबरोबर 30 वर्षे राहावे लागले. असे ज्ञान मिळवण्याला शॉर्टकट नाही. पवनीचे निसर्गप्रेमी माधवराव पाटील शास्त्रीय संगीताचे उत्तम जाणकार आहेत, गातातही छान. परवा त्यांची पवनीला भेट झाली तेव्हा संत कबीराचा दोहा गात होते. सुमिरन सो मन लाइये जैसे नाद कुरू का कहे कबीर बिसरे नहीं प्राण तजे तेही संग. कबीर म्हणतो की परमात्म्याचे स्मरण करताना मनाची अवस्था हरणाच्या मनासारखी झाली पाहिजे. जो गाण्याचे सूर ऐकताच त्यावर लुब्ध होऊन देहभान हरपून आपला प्राणत्यागही करतो. दोहा ऐकून माझ्या आईची व मामाची आठवण झाली. आता आई नाही, मामा जरा जर्जर झाला आहे. धन्यवाद.